काही प्रमाणामध्ये आला लसूण पेस्ट घ्यायचा आहे. याच्यामध्ये सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे शेपूच्या भाजीमध्ये. आणि पुढे वाफेवर ठेवल्यानंतर पूर्ण वाफ झालेली आहे, मस्त वाफ झालेली आहे अशी.
थोडा चेक करायला लागतं ना, शिजलेत काय?
फक्त बघायचं आहे शिजलेत की नाही ते, नरम झालेत की नाही ते. झालेत ना? एक पीस कसे झालेले?
हम्म.
हम्म मस्त ना त्यांची शेपूच्या वड्या. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या एक चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज सोमवार असल्यामुळे आज सध्या मी घरीच आहे. सुट्टीचा दिवस होता माझा आजचा. काहीतरी कामानिमित्त मी घरी थांबलो होतो. तर आज बनवूया सध्या स्पेशल म्हणजे चाललं आमच्या घरामध्ये शेपूची भाजी बनवत आहोत. अस्मिताकडे समोर साफ करते. शेपूची भाजीचं असं कारण म्हणायला गेलं तर वास खूप विचित्र येतो आणि खाण्यासाठी काही लोक कमी खातात, पण एक मात्र ह्याच्यामध्ये विटॅमिन्स भरपूर आहेत. जर तुमचं रक्त शरीरामध्ये कमी असेल तर हिमोग्लोबिनसाठी तुम्ही शेपूची भाजी खाऊ शकता. तर आजचा प्लॅन आहे शेपूची वड्या बनवायचा आणि अस्मिताने ठरवलं आजचं म्हणजे शेपूची भाजी नवीन काय बनतात आमच्या रेसिपीमध्ये. तर आजचा प्लॅन आहे शेपूची वड्या बनवायचा. तर बघूया कशा बनतात ते. आपण नक्कीच सर्वांनी बघा हे व्हिडिओ, कारण पहिल्यांदा आमचा चालला आहे शेपूच्या आमच्या भाजीमध्ये जे वडे आपल्या ज्या वड्या बनतात ते कशा बनतात बघूया आपण. पुढचा प्लॅन करूया. मग सुरुवातीला आपण शेपूची भाजी कुटून घेतली पाहिजे स्वच्छ धुवून. त्याच्यानंतर मग हे बारीक करून पुढचा प्लॅन का मला माहिती नाही, पण अस्मिता बनवते. आजच्या शेपूची भाजीची वड्या बनणार आहेत घरामध्ये. स्पेशली सकाळचा नाश्ता आमचा आज म्हणा गेलं तर. आणि साफ झाल्यानंतर मग पुढचा कसं होतं रेसिपी ती अस्मिता मला सांगेल या व्हिडिओमध्ये. मस्तपैकी कुटून घेतल्यानंतर धुवून त्याला बारीक करून त्याच्या पुढचा प्लॅन अस्मिता तुम्हाला सांगणार आहे किंवा मी सांगणार आहे. चला मग बघूया शेपूच्या वड्या स्पेशल आजचा दिवस. शेपूची भाजी आता धुवून झालेली आहे आणि त्याला एक बारीक करून घ्यायची आहे, कारण बारीक करून झाल्यानंतर पुढचं काम चालू होईल तो शेपूच्या भाजीचे वड्या बनवायचा. आणि आम्ही ही माझ्या ब्लॉगमध्ये पहिलीच व्हिडिओ आहे शेपूच्या भाजीची, तर आम्ही नवीनच आहोत, आम्हाला चार महिने झालेले आहेत. आणि कारण सांगायचं हेच आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लवकरच आम्ही पुढे जाऊ असं आम्हाला तर वाटतं. तुम्ही सपोर्ट करा माझ्या जेवढे सबस्क्राईबर आहेत त्यांनी. कापून झाल्यानंतर कसं काय पुढे करायचं
मग ते वडी कशी बनवतो तसं वडी करायची.
बघूया. त्याच्यावर मिश्रण असेल ना मिक्स काहीतरी करायला, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच काय काय घ्यायचं ते साहित्य वगैरे त्यासाठी.
हा,
आणि साहित्याप्रमाणे वड्या बनवूया. आणि तुम्ही नक्कीच ही रेसिपी नक्कीच बनवाल आणि घरी तुम्ही प्रयत्न करा व्हिडिओ असे रेसिपी बनवायचा. आणि आमची व्हिडिओ कशी वाटते तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्याप्रमाणे आम्ही सुद्धा नवीन असं तुम्हाला व्हिडिओ बनवून देऊ, बरोबर ना?
देऊ
हां, बनवून म्हणजे मी सांगू तुम्हाला, दाखवू तुम्हाला आम्ही तेच ते.
दाखव.
ठीक आहे सर.
घ्या ना. कुठे गेला मित्र आपला? काय झालं दिसत नाही आता.
तो तुम्हाला घाबरतो, आता फोनला घाबरत असेल,
हा, घाबरतो मित्र नेहमी येतो इकडे.
आता तो जात नाही लवकर.
हम्म मित्र त्याच्यात काय लागणार आहे? मैदा.
ही भाजी कापून घेतली बारीक, त्याच्यामध्ये हा चण्याचं पीठ,
भाजी कापून झालेली आहे पूर्ण. आणि चण्याचं पीठ लागणार, मैदा नाही सॉरी, चण्याचं पीठ लागणार आहे याच्यामध्ये. भाजी किती असेल तरी पण अडीचशे ग्राम असेल ना पाव किलो.
हम्म
हम्म त्या काही प्रमाणामध्ये चण्याचं पीठ, नंतर हे थोडा भाकरीचं म्हणजे तांदळाचं पीठ घ्यायचं वेळ लिहून ठेवा तुम्ही सर्वांनी.
थोडं भाकरीचा तांदळाचा,
शेपूची भाजी धुतल्यानंतर चण्याचं पीठ काही प्रमाणामध्ये, काही प्रमाणामध्ये भाकरीचं पीठ लागणार आहे त्याच्यामध्ये. सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे आणि लाल मसाला वगैरे लागेल, मीठ वगैरे हे सुद्धा घ्यायचं आहे याच्यामध्ये. आज मस्त वड्यांचा बनवायचा प्लॅन चाललेला आहे. आज घरीच असल्यामुळे काही सुट्टीचं काम होतं, त्याचप्रमाणे हा वड्या बनवायचे होतं.
कोथिंबीरची बनवतात ना तर. हम्म
हळद आहे ना, मसाला इकडे हळद एक चमच, एक चमच मसाला घ्यायचा आहे आणि एक दीड चमच.
हम्म
नंतर काही प्रमाणामध्ये मीठ घ्यायचं आहे चवीप्रमाणे आणि धनिया पावडर घ्यायचा आहे थोडंफार. चला हे सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे याच्यामध्ये. हम्म ठीक आहे.
लसूणची पेस्ट,
आलं लसूणची पेस्ट पण ह्याच्यामध्ये लागणार आहे, ती पण ह्याच्यामध्ये मिक्स करावी लागेल. एक पॉकेट हे घ्यायचं आहे,
पॉकेट नाही, थोडासा
काही प्रमाणामध्ये आला लसूण पेस्ट घ्यायचा आहे याच्यामध्ये. सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे शेपूच्या भाजीमध्ये. आणि थोडे हिंग थोडं घ्यायचं, कारण की हिंग घेतल्यामुळं ॲसिडिटी होत नाही, ह्या कारण ह्या भाज्या थोड्या हेवी आहेत, ॲसिडिटी होणार नाही तुम्हाला.
थोडा हिंग,
थोडा हिंग, काही प्रमाणात हिंग पण घ्यायचं आहे. हम्म बरोबर. ओलसर राहण्यासाठी थोडंफार पाणी घ्यावं लागेल, कारण ते मिश्रण मिश्रणाने पाणी लागतोच. नंतर मग मॅरिनेट करून ठेवायचं आहे. किती तास? एक तास.
नाही मॅरिनेट करून मग गोळे करून मग वाफेवरती ठेवायचं.
मॅरिनेट करून नंतर गोळे करून पुढचा भाग म्हणजे वाफेवर ठेवायचा आपल्याला. त्याचप्रमाणे त्या वड्या बनतील, शेपूच्या वड्या. हम्म
जास्त पाणी नको, थोडा.
कमी प्रमाणामध्ये हा मिश्रण मिक्स करण्यासाठी. सर्व मिश्रण मिक्स करून शेपूच्या भाजीमध्ये आपण जे पाहिलं आता ते मॅरिनेट करून ठेवलेलं आहे आणि काही तासभर ठेवावं लागेल ते. नंतर मग वाफेवरती गरम करून नंतर मग एंडिंगला वड्या त्या फ्राय होतील. थोडा वेळ लागेल या गोष्टीसाठी, तर आपण थोडं थोडं काही मिनिटं थांबूया आणि मग पुढचं आपण प्रोग्रेस करूया. तोपर्यंत जरूर तुम्ही नक्की व्हिडिओ पुढे पाहत राहा. तर मॅरिनेट झाल्यानंतर वा वाफेवरती गरम करायचं आहे ते ह्या वड्या, वड्याचं मटेरियल म्हणजे जो मिश्रण आपण मिक्स केलं त्यासाठी. आणि बघूया कसं होतं ते पुढे.
असे बनवायचे काय? मला याची काय आयडिया नव्हती. आज अस्मिताने बनवले, सकाळीच बोलले. आज घरी आहात तर तुम्ही कधी पण नाश्त्यासाठी बनवूया. ठीक आहे. हम्म. येस, बरोबर. हे वाफेवर तुम्हाला ठेवावं लागेल असं मॅरिनेट करून झाल्यानंतर, त्याचं गोल राऊंड केल्यानंतर. हम्म, बरोबर. येस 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 दोन राऊंड झालेले आहेत. राऊंड नाही तर काय बोलतात,
हे गोल वडी.
गोळ्या वड्यासारखं आहे, वड्याचं साहित्य आहे ते. येस, हम्म, बस झालं. आता वाफेवरती गरम झाल्यानंतर काही पंधरा ते वीस मिनिटांना त्याच्यानंतर आपण याचे कापून ते गोल वड्या बनतील.
हम्म.
मग शेपूच्या वड्या थंड होऊन आले, थंड झाल्यानंतर तोपर्यंत वेटिंग करावं लागेल सर्वांना.
थंड होऊन
<laughs> वाफेवर ठेवल्यानंतर पूर्ण वाफ झालेली आहे, मस्त वाफ झालेली आहे अशी.
चेक करायला लागतं ना, शिजलेत काय?
फक्त बघायचं आहे शिजलेत की नाही ते, नरम झालेत की नाही ते. झालेत ना?
शिजले.
हां.
नंतर ते काढून थंड करून नंतर कापून फ्राय करायचे.
नंतर मग काढून कापून मग तेलामध्ये फ्राय करणार, वड्या तयार होतील. चला मग आपण पुढची प्रोसेस बघूया नंतर. थंड झाल्यानंतर त्याला बारीक करून कापून एकदम व्यवस्थित त्याचे वडे बनवायचे, नंतर मग तेलामध्ये फ्राय करून शेपूच्या वड्या रेडी होतील. ठीक आहे. तर मित्रांनो, शेपूच्या भाजी जे वड्या होत्या त्या कापण्यात आल्या आहेत अस्मितानी. आणि आपण ही सुरुवातीलाच बघावं तर वड्यांचं फ्राय चाललं या ठिकाणी. मॅग्नेट झाल्यानंतर काही मिनिटं त्यांना आम्ही त्यांना थंड करण्याला ठेवलं होतं. थंड केल्यानंतर मग चांगल्या वड्या करून अशा आपण तेलामध्ये फ्राय करत आहोत. यूट्यूबमध्ये ही पहिलीच आमच्या ब्लॉगमध्ये पहिलीच व्हिडिओ बनते शेपूच्या भाजीची. शेपूची भाजी म्हणजे आपण वड्या बनवतोय. बघा तुम्हाला कसं वाटतंय. जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. फक्त चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढं मात्र ठीक आहे. कारण आमचा टार्गेट आहे लवकरच पूर्ण करण्याचा. मस्त फ्राय होतं तिकडे. हम्म, झालं मस्त एकदम फ्राय झालेले आहेत. हम्म.
एक नंबर टेस्टी. काही बाकी आहेत त्या पण आता होतील फ्राय काहीच मिनिटामध्ये आणि आपण मस्त सॉसवर हे खाऊ शकतो. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता जर तुम्ही जर सुट्टीवर घरी असाल, संडे मंडे या सॅटर्डे. तर मी घरीच असतो सॅटर्डे संडे, मला ऑफिसची सुट्टी असते असं म्हणायला गेलं तर. आणि शेवटचे बाकी आहेत ते पण पूर्ण होतील आणि काय संडेमध्ये आम्ही नाश्ता करणार आहोत. सोमवारचा नाश्ता आमच्याकडे स्पेशल शेपूच्या वड्या आणि सोबत चहा कोरडा असेल तर त्यासोबत खाल्लं तर अजून मजा येईल खायला. चला मग हे तर गोष्टी फ्राय होत राहतीलच. पुढे आपण आता सॉस घेऊया थोडीफार आणि पुढे जाऊया. हम्म एक पीस कसे झालेले?
हम्म.
हम्म मस्त ना त्यांची शेपूच्या वड्या. तर बाबूला देऊया एक टेस्ट करायला. बाबू हे घे ना, बघ कशी वाटते. हम्म टेस्ट सांग मला. मम्मीने हाताने बनवलं मस्त शेपूच्या वड्या. कसा वास येतोय आणि हिमोग्लोबिन वाढतं मस्त, ब्लड वगैरे. ठीक आहे, खूप लोक खातात. आवडली तुला? काय बोलतो? हम्म thank you. मम्मीने बनवली शेपूच्या वड्या. हा तर नमस्कार मित्रांनो, जस्ट आम्ही आता शेपूच्या भाजीची म्हणजे वडे बनवले होते, म्हणजे आपल्या वड्या बनवल्या होत्या. तर आता आम्ही सर्वांनी टेस्ट केली, विहाननी आणि अस्मितानी. खूप टेस्ट अशी मस्त झालेली आहे. नक्की तुम्ही रेसिपी बघा आणि तुम्ही सुद्धा घरी बनवायचा प्रयत्न करा. आणि अजून तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे हे तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याप्रमाणे आम्ही नक्की बनवत राहू. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि अजूनही सांगायचं बाकी होता, चॅनलला फक्त सबस्क्राईब करत राहा. तोपर्यंत आपण असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरच भेट देऊ, चांगल्या तुम्हाला रेसिपी नक्कीच बनवून देऊ. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या.